नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय B.Com first इयरचं NEPवरील सेकंड सेमिस्टरवरचा Advanced Accountancy हा जो विषय आहे, यावरचा महत्त्वाचा Depreciation वरचा प्रश्न बघतोय. प्रश्न क्रमांक पहिला आहे. या ठिकाणी बघा, प्रश्न कसा येतो 4 मार्काला. A machine costing ₹30,000 is purchase and installation charges of ₹6,000 is paid. म्हणजे एक मशिनरी खरेदी केलेली 30,000ला आणि त्याला बसवण्यासाठी 6,000 रुपये खर्च केलेला आहे. पुढे म्हणते, estimated life of the asset is 10 year. म्हणजे त्या मशिनरीचं जे अनुमानित आयुष्य आहे, लिमिटेशन त्या मशीनचं, ते 10 वर्ष आहे. And the scrap value of the estimated to be ₹4,000 at the end of its a life. म्हणजे त्या संपत्तीचं जे काही वापरणार आपण 10 वर्षात, त्या 10 वर्षामध्ये तूट फूट वगैरे घसारा जे 4,000 रुपये त्या ठिकाणी होणार आहे. तर यावर विचारलेले, the amount of the depreciation would be. तर त्या मशिनरीवरचा जो काही घसारा आहे, तो घसारा शोधून काढा असं म्हटलेलं आहे. तर हे फिक्स असेट मेथडवरचा प्रश्न आहे आणि खाली सोडून दिलेलं आहे, त्या पद्धतीनं तुम्हाला सोडवायचं आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला लिहायचं खाली ॲन्सर. ज्या वेळेस प्रश्नामध्ये तुम्हाला कंपनीचं म्हणजे संपत्ती जी आहे, त्या संपत्तीचं अनुमानित आयुष्य, एस्टिमेटेड लाईफ आणि स्क्रॅप व्हॅल्यू दिलेली असेल, त्यावेळेस प्रश्नामध्ये हा खालील सूत्र तुम्हाला वापरायचा आहे. प्रश्न कसा सोडवायचा? The calculate depreciation by fix installation method. खाली सूत्र लिहायचा, Depreciation बरोबर तुमची cost, the cost of machinery plus installation charges minus scrap value भागीला the estimated life of year. हा सूत्र आहे. या ठिकाणी डायरेक्ट किंमत मी घेतलेली आहे, म्हणून Depreciation पर ॲन्यू बरोबर 30,000 आपली काय आहे, ते 30,000 आपली त्या संपत्तीची किंमत आहे, प्लस 6,000 त्याला बसवण्यासाठी खर्च झालेला आहे आणि मायनस 4,000 स्क्रॅप व्हॅल्यू मायनसमध्ये जाते आणि भागीला एस्टिमेटेड ऑफ लाईफ इयर किती आहे? 10 वर्ष आहे. मग खाली जर आपण गेलो तर 30 प्लस 6 36, 36 मायनस 4 जर केले तर 32 उरतात. 32,000 भागिले 10. हे जर तुम्ही कॅल्क्युलेटरवर केलात किंवा डायरेक्ट जरी केलं तर तुम्हाला उत्तर या ठिकाणी भेटते. तर उत्तर घेते आपलं 3200 पर ॲन्यू, म्हणजे वार्षिक घसारा जो आहे या संपत्तीचा 3200 असा येतो. तर अशा पद्धतीचा जो काही हा प्रश्न NEPवरती, तर तुम्हाला 4 मार्काला हा प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे हा प्रश्न तुम्ही करून जा. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे, तिथं मला कमेंट्स करा. त्यासोबत तुम्ही जर व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपले जे काही महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी आपण थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.